नगर परिषदेच्या निवडणुका थांबल्या, नगर परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलल्या. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार आणि सध्याच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, नगर परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलल्या. नमस्कार, मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. महाराष्ट्रातील काही नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलल्या ढकलण्यात आल्या आहेत. तांत्रिक आणि न्यायालयीन कारणांमुळे राज्य निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतल्याचे समजते आहे. यामध्ये काही बारामती, फलटण, महाबळेश्वर, मंगळवेढा, यवतमाळ, कोर कोपरगाव, दे देवळाली, प्रवरा, नेवसा, पाथर्डी आणि बाळापूरसह अंजनगाव सुर्जीचा सुद्धा समावेश आहे. आणि मोठी धक्कादायक बातमी आहे ही सध्याच्या उमेदवारांसाठी आणि ज्यांनी मोठा खर्च या संबंधित निवडणुकांवरती केला आणि मोठे पक्ष जे आहेत सर्व जे आहेत या निर्णयामुळे एकंदरीत नाराजीचे सूर जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. तथापि कुठले कारण होते की ज्यामुळे निवडणूक आयोगाने या निवडणुका मागे घेतल्या? यामध्ये उमेदवारी अर्जाच्या छाननीनंतर दाखल झालेल्या अपीलीवर जिल्हा न्यायालयांनी वेळेवर निकालच दिला नाही, त्यामुळे या निवडणुका ज्या आहेत त्या रद्द झाल्या आहेत, पुढे ढकलल्या आहेत. रद्द म्हणजे पुढे ढकलल्या आहेत. सोबतच तांत्रिक अडचणी आहेत. काही ठिकाणी नियमांनुसार उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही आणि सुधारित वेळापत्रक जे आहे ते सुधारित वेळापत्रक स्थगित करून निवडणूक निवडणुकांसाठी आता वीस डिसेंबरची तारीख जी आहे ती मिळाली आहे. आता वीस डिसेंबर रोजी होणार मतदान आणि एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होईल, अशा प्रकारची बातमी सध्या आपल्यापर्यंत पोहोचली आहे सहारा समाचारच्या माध्यमातून. तथापि मुंबई आणि नागपूरसह इतर मोठ्या नाव महानगरपालिकांच्या निवडणुका अद्याप प्रलंबित आहेत. त्यांच्या सध्या तारखा सुद्धा जाहीर व्हायच्या आहेत. सध्याची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण सहारा समाचारवरती बघत आहोत की नगर परिषदेच्या निवडणुकांवरती सध्या स्थगिती आली आहे. आतापर्यंत जर तुम्ही आमचं सहारा समाचार हे डिजिटल माध्यम सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला आणि बेल आयकॉन दाबायला, प्रेस करायला अजिबात विसरू नका. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या, आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.